Hello, very good morning to all. दिली होती आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते ती म्हणजे तर हे असं आहे अगस्त्यचं कपाट आणि कप्प्यांमध्ये ठेवेन, त्यामुळे मला इझिली ते ॲक्सेसिबल राहील. Hello, very good morning to all. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगस्त्यच्या स्कूलमध्ये मार्केट डे होता आणि त्याविषयी सगळी इन्फॉर्मेशन दिली होती. आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते ती म्हणजे आम्ही कॉर्न स्वीट कॉर्नचा व्हिडिओ आहे तो मी अपलोड केला होता. तर त्याची रेसिपी वगैरे खूप सोपी होती. तर आम्ही काय केलं होतं की दहा कॉर्न्स घेतले होते आणि ते त्याचे दाणे आहेत ते सोलून घेतले होते आणि ते घर घेतल्यानंतर रात्री सगळं सोलून वगैरे तयारी प्रिपरेशन सगळी करून ठेवली होती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला मी पाणी आणि हळद टाकून छान असं पाच सहा मिनटं बॉईल केलं होतं. ते सारखं चेक करत राहायचं की स्वीटकॉर्न बॉईल झालेत का, कारण आणि ते स्वीटकॉर्न घेताना जास्त कोवळे नाही घ्यायचे. जर जास्त कोवळे घेतले तर हाताने ते आपल्याला पटकन सोलता नाही येत. त्यामुळं जर तुमच्याकडे कोणतीही मशीन म्हणजे ते दाणे सोलण्याची कुठली मशीन वगैरे असेल तर ती तुम्ही यूज करता, अदरवाईज तुम्ही हाताने करणार असाल तर म्हणजे जास्त कोवळे जी कणसं असतात ती नाही घ्यायची. आम्हीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग बाजारात कोणत्या गोष्टी आणायच्या कोणत्या नाही हे सगळं विचार करून केलं होतं. पण त्यासाठी आमचा खूप वेळ गेला होता आणि तुम्हाला जर या काही आयडिया असाव्यात त्यासाठी मी हा हे सगळं सांगत आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमुळं आता नेक्स्ट टाईम ज्यावेळी काय असेल त्यावेळी आम्हाला म्हणजे याचा खूप उपयोग होईल असं वाटतं. म्हणजे नेक्स्ट टाईम आम्ही काहीतरी वेगळं ठेवू, पण सोड्या थोड्याफार गोष्टींची आयडियासुद्धा आली आहे. तर जो स्वीटकॉर्न आहे तो आमची सं आम्ही सगळी कणसं वगैरे काढून ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर ती पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून छान अशी बॉईल करून घेतली होती आणि त्याच्यानंतर काढून ती ग म्हणजे गरम राहावी, म्हणजे सकाळचं वातावरण होतं आणि सकाळी खूपच थंडी सुटते. मी असं ठरवलं होतं की ते गरमच राहावं ह्या हिशोबाने, म्हणजे ते गरम राहण्यासाठी आपल्याला काय करता येईल याकडे आमचा जास्त फोकस होता. सो गरम राहील अशा डब्यामध्ये आम्ही त्याला ठेवलं होतं आणि ते ते जवळजवळ आम्ही दहाला गेलो होतो, एकपर्यंत ते तसंच गरम राहिलं होतं आणि थंडीच्या दिवसात ते गरमागरम खायलासुद्धा मज्जा वाटत होती लोकांना. त्यामुळं आम्ही जे स्वीटकॉर्न चाट बनवला होता तो ऑलमोस्ट सगळा संपला होता. तर आम्ही तो कसा बनवला होता ते सुद्धा सांगते. तर तीस बाऊल होतील ह्या हिशोबानं सगळं घेतलं होतं. तर एक दहा कॉर्न कॉर्न घेतले होते आणि ते कॉर्न दाणे वगैरे सोलून ते उकळल्यानंतर थोडेसे फुलतात आणि कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये फक्त कांदा, टोमॅटो, चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ या सगळ्या गोष्टी घातल्या होत्या. तर पहिल्यांदा आम्ही जे मी तुम्हाला स्पून दाखवला आहे तो दोन चमचे स्पून कॉर्न, त्याच्यानंतर ते प्लास्टिकचे जे स्पून होते त्यातला एक एक चमचा म्हणजे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं आणि थोडेसे चार पाच थेंब लिंबाचे आणि त्याच्यानंतर थोडीशी म्हणजे तुम्ही हे सगळं आधी टेस्ट करून बघू शकता, त्या अकॉर्डिंग चटणी मीठ टाकायचं, थोडासा चाट मसाला टाकायचा, ते सगळं मिक्स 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 छान करायचं आणि मग बाउलमध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर जो चाट मसाला आहे वरतून स्प्रिंकल करायचा आणि मग ते द्यायचं. अशा पद्धतीनं आम्ही सगळं नियोजन केलं होतं आणि खूप छान सगळं झालं होतं. कॉर्नची टेस्टसुद्धा खूप छान झाली होती, खूप मस्त असा चाट होता आणि सगळे हे आवडीनं खातात आणि आमचा सगळा जो चाट चाट होता तो सगळा फिनिश झाला होता आणि लवकर फिनिश झाला होता. तर असा काय होता आमचा अनुभव जो मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केला होता. तर त्या अकॉर्डिंग काहीतरी तुमच्याशी तुम्हालासुद्धा तुम्ही जर करणार असाल किंवा घरी जरी बनवणार असाल तर आयडिया यावी यासाठी मी हा म्हणजे हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलं.
मी हे सगळं तुमच्याशी इन डिटेल शेअर केलं आहे, कारण ज्या नवीन मॉम्स असतात त्या खूप गोंधळून जातात आणि स्कूलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप अचानक सांगतात आणि त्यामुळं खूप असा वेळ जातो आणि आपण कन्फ्यूज होतो की काय करावं किंवा काय. तर हा सुद्धा एक छान ऑप्शन आहे. तर आजची जी मेहंदीची डिझाईन आहे ती अशी आहे, तुम्हाला कशी वाटते ती मला कमेंट थ्रू नक्की सांगा.
तर हे असं आहे अगस्त्यचं कपाट आणि त्याच्यातले मी सगळे कपडे आहेत ते काढलेले आहेत, कारण मला हे सगळं क्लीन करायचं आहे काढून आणि त्याच्यानंतर हे सगळं पुसून वगैरे क्लीन करायचे आहेत. त्याच्यापैकी बऱ्यापैकी कपडे मी इथं बाहेर काढून ठेवलेली आहेत आणि हे कपडे मला ऑर्गनाईज करायचे आहेत त्या कपाटामध्ये.
मी अगस्त्यचे जे कपडे आहेत ते रेग्युलरली व्यवस्थित ठेवायचा तर प्रयत्न करत असतेच, पण त्याचे कपडे खूप छोटे छोटे आहेत त्यामुळं ते इकडं तिकडं होतात आणि तो सुद्धा स्वतःच्या हाताने आता कपडेसुद्धा घ्यायला लागला आहे, त्यामुळे त्याचे जे सेट्स जे असतात ते इकडे तिकडे होतात आणि पाहिजे त्यावेळी काही मिळत नाही. त्यामुळं मला असं रेग्युलरली मी त्याचं कपाट व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे प्रत्येक वेळी मला ते पुसून वगैरे ठेवायचं होत नाही, पण जे आहेत कपडे ते व्यवस्थित ठेवण्याचा मी प्रयत्न करत असते.
तर हे कपाट मी आतून वगैरे सगळं क्लीन करून घेतले, त्याचे सगळे जे कपडे आहेत ते सगळे बाहेर काढून घेतलेत आणि कपाट आतून सगळं क्लीन केलं. आता ह्याला सगळ्याला चेन्स आहेत, त्या मी चेन्स बंद करून सगळं बाहेरून सुद्धा क्लीन करून घेते आणि त्याला थोडा वेळ म्हणजे वाळायला ठेवते. ते थोडा वेळ आतलं सगळं वगैरे, कारण मी वेट टिश्यूनी ह्याला क्लीन करत आहे. हे थोडा वेळ वाळल्यानंतर फॅन वगैरे लावून मी वाळवून घेते, तोवर बाकीचे जे कपडे आहेत त्यांची घडी करून घेते.
मी अगस्त्यचं कपाट जे आहे ते नेहमी तर ऑर्गनाईज ठेवतच असते, पण आता थोडी धूळ पण झाली आहे, त्यामुळे मी त्याला वाईप्सनी छान असं क्लीन करून घेतलं.
क्लीन झालेलं आहे. आता त्याचे कपडे जे आहेत ते सगळे छान असे फोल्ड करून घेईन आणि मग त्यानंतर ह्याच्यामध्ये व्यवस्थित ते ऑर्गनाईज करून ठेवेन. तर हे जे कपाट आहे त्यात ते मी आतून आणि बाहेरून सुद्धा छान असं पुसून घेतलेलं आहे. हे असं काही दिसतंय आत्ता. खूप स्पेस आहे ह्याच्यामध्ये, त्याचे सगळे कपडे, औषधं वगैरे सगळे सगळे ह्या कपाटामध्ये बसतात. त्यामुळे मला त्याच्यासाठी वेगळं काही घ्यायची काही गरज नाही पडत. आणि इथं जो स्पेस आहे इथं आपण भरपूर गोष्टी सगळ्या मी ठेवू शकते आणि ठेवते. सगळं जे आहे ते कपाटामध्ये बसलं होतं. डायपर, त्याचे जे ब्लँकेट्स आहेत छोटे, म्हणजे हे ब्लँकेट्स मी कधीतरीच यूज करते किंवा बाहेर वगैरे जाताना, तर ते ब्लँकेटसुद्धा सगळं मावतं आणि त्याची जी औषधं वगैरे असतील ते सुद्धा त्यात मावतात. मी त्याचे सॉक्स वगैरे जे आहेत ते असे या बॉक्समध्ये ठेवते आणि त्याचा इथं बेल्टसुद्धा आहे, जेणेकरून त्याचे शॉ सॉक्स जे आहेत ते छोटे छोटे असतात. म्हणून मी असं करते की हे सॉक्स जे आहेत ते अशा डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून मला ज्यावेळी पाहिजे असेल त्यावेळी पटकन मिळेल. आणि सॉक्सचं फोल्ड करताना ना मी अशा पद्धतीने करते, जेणेकरून त्याचे जे पेअर आहे ते मिस नाही होणार.
तर हे जे कपाट आहे ते मी अगस्त्य जन्मल्यानंतर घेतलं होतं. त्याला आता तीन वर्ष होत होऊन गेली आहेत आणि ते अजूनही खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर तो जन्मल्यापासून त्याचे कपडे, डायपर, सगळे औषधं वगैरे सगळे या कपाटामध्ये बसत होते.
आणि अजूनही मी त्याला वापरते. त्याच्यानंतर हे काही जे जे शॉर्ट्स आहेत ते काय आपण रेग्युलर यूज नाही आहे करणार, त्यामुळे हे शॉर्ट्स मी खालच्या कप्प्यात ठेवेन, कारण हे आत्ता लगेच यूज नाही होणार. जे मला आत्ता यूज करायचे आहेत ते मी वरच्या कप्प्यांमध्ये ठेवेन, त्यामुळे मला इझिली ते ॲक्सेसिबल राहील.
आता त्याचं कपाट जे आहे ते छान असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता मी ते थोडं त्याचे कपडे वगैरे त्याच्यामध्ये ठेवायला स्टार्ट केलेली आहे. तर मी हे सगळं ठेवताना असा विचार केला की आता थंडीसुद्धा सुरू आहे, तर त्याचे शॉर्ट शॉर्ट्स वगैरे जे काही आहे म्हणजे जे लागणार नाही आहे ते सगळं मी खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि आता गरम कपडे जे असतील, स्वेटर वगैरे असे कपडे आहेत ते मी वरती ठेवलेले आहेत. ते डायपर वगैरे सॉक्स हे सारखं आपल्याला लागतं, तर ते मी सगळे वरच्या कप्प्यात ठेवलेले आहेत. एका कप्प्यामध्ये त्याचे सगळे सेट्स वगैरे आहेत ते ठेवले, म्हणजे जे जाडवाले आहेत ते मी आत्ता यूज करणार आहे, त्यामुळे ते मी वरती ठेवलेले आहेत. आणि जे पातळ आहेत ते मी खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत. मी जेव्हा कपाटातून हे सगळे त्याचे कपडे काढत होते त्यावेळेस मी काढतानाच ते त्याचे सेट वगैरे असतील, जे काही वेगवेगळे कपडे सॉर्ट आउट करून ठेवले होते, त्यामुळं मला जे खराब म्हणजे ज्याची घडी विस्कटलेली वगैरे आहे ते सगळं खडी करूनच व्यवस्थित ठेवले होते. त्यामुळं मला आता ते कपाटामध्ये ठेवतानासुद्धा इझी जातं आहे.
ह्या कप्प्यामध्ये मी त्याचे औषधं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ठेवते. तर ह्यामध्ये त्याचे वाईप्स आहेत आणि इथे औषधं, नेल कटर ह्या सगळ्या गोष्टी ह्या पाऊचमध्ये आहेत. म्हणजे आम्ही कुठे ट्रॅव्हल वगैरे करणार असलो तर लगेच हे पाऊच घेऊन घेते मी, त्यामुळं कुठेही जाताना पटकन मी हे घेऊ शकते. त्याच्यानंतर याच्यामध्ये विक्स वगैरे असेल, एक्स्ट्राचे जे आहे डेटॉल, मार्कर आहे, म्हणजे कोणते औषधं असतील किंवा काय, तर ह्या बॉक्समध्ये मी सगळं ते ठेवलेलं आहे. मार्कर वगैरे अशा सगळ्या गोष्टी, पण एक्स्ट्राचं जे काही असेल ते सगळं ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे मी. ह्या सगळ्या गोष्टी इथं छान अशा ऑर्गनाईज झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या खालच्या कप्प्यामध्ये मी त्याचे डायपर जे आहेत ते ठेवलेले आहेत पाठीमागच्या पाऊचमध्ये. म्हणजे मी एक पाऊच केलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे त्याच्या टोप्या वगैरे आहेत, सगळ्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी त्याचे बेल्ट, सॉक्स वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या कप्प्यामध्ये मी त्याचे सगळे जे सेट्स आहेत ते ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर खाली त्याचे स्वेटशर्ट, पॅन्ट्स आहेत एक्स्ट्राचे आणि इथं खाली स्वेटर्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात खाली म्हणजे जे मला यूज नाही होत किंवा त्याचे स्कूलचे युनिफॉर्म्स वगैरे मी असं ठेवलेले आहेत. तर असं जे काही आहे ते माझं कबर्ड ऑर्गनाईज झालेलं आहे. यामध्ये बऱ्यापैकी भरपूर गोष्टी बसतात. फायनली अगस्त्यचं सुद्धा कबर्ड ऑर्गनाईज झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी काही गोष्टी डिस्कार्डसुद्धा केलेल्या आहेत. आपण जर सारखं सारखं कुठल्याही गोष्टी म्हणजे चेक करत राहिलो तर आपल्यालासुद्धा कळतं की आपल्याकडे काय आहे आणि काय नाही आणि कोणत्या गोष्टी आपल्याला डिस्कार्ड करायच्या आहेत. जर आपण त्या गोष्टींकडे लक्षच दिलं नाही तर त्या गोष्टी तशाच तशाच रचत जातात आणि आपल्याला म्हणजे जे चांगल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपल्या लक्षात नसतात की हां बाबा हे सुद्धा आपल्या घरामध्ये आहे किंवा काय. तर त्यासाठी मी नेहमी माझे कबर्ड असेल किंवा अगस्त्यचं असेल नेहमी ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ज्या गोष्टी हव्या आहेत किंवा अजून काही खरेदी करायचं असलं तर आपल्याकडे काय कमी आहे या सगळ्या गोष्टींचा जो अंदाज आहे तो मला लागतो. तर ह्या नोटसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.